ठाण्यामध्ये बोगस मतदान झालं असा आरोप करण्यात आला होता जितेंद्र आव्हाडांकडनं आणि ठाण्यामध्ये कशा पद्धतीने संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे याचा एकंदर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सर्वात मोठा उत्सव हा देशभरामध्ये साजरा होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यातील आणि अंतिम जे निवडणूक आहे, मतदान आहे ते पार पडलेलं आहे. ठाण्यामध्ये देखील आज सकाळपासूनच नागरिकांमध्ये एक उत्साह पाहायला मिळत होता. मात्र जसजसं दुपार होऊ लागली, ऊन, ऊन जे आहे रणरणत्या उन्हामध्ये मतदार जे आहेत ते बाहेर पडले नाहीत आणि याचाच परिणाम ठाण्यातील संपूर्ण ज्या मतदानाची टक्केवारी आहे या टक्केवारीवरती होताना पाहायला मिळाली. ठाण्यातली जी ठाणे हा महायुतीचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र महायुतीच्या याच बालेकिल्ल्यामध्ये मतदान कमी झाल्यामुळे महायुती मध्ये महायुतीला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. सकाळपासून जर पाहायचं झालं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, खासदार श्रीकांत शिंदे असतील, ठाण्याचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांसारख्या नेत्यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क जो आहे तो बजावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे काही जे मत मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रावरती काही काळ तणावाचं वातावरण देखील पाहायला मिळालं. मतदान जे आहे ते धीम्या गतीने होत असल्या कारणाने बराच वेळ मतदारांना रांगेमध्ये उभं राहावं लागत होतं. उन्हाचा तडाखा देखील तितकाच मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे एकंदरीतच या सगळ्या उन्हाचा तडाखा असेल, उन्हाळी सुट्टी असेल, या सगळ्याचा परिणाम ठाण्यातल्या या लोकसभेच्या मतांवरती पडलेला पाहायला मिळतोय. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.